महाशिवरात्रीला भगवान शंकरांना या वस्तू अर्पण केल्याने संसारिक अडचणी नक्कीच कमी होतील. शिवपिंडीवर तांब्याभर पाणी अर्पण केल्याने मानसिक शांतता, मनाला शांतता मिळते. शिवपिंडीवर मधाचा अभिषेक केल्याने आजार कमी होतात, नाहीसे होतात. दुधाचा अभिषेक केल्याने आपलं आयुष्य वाढतं, आपण दीर्घायुषी होतो. शिवपिंडीवर गाईच्या कच्च्या दुधाचा म्हणजेच गार दुधाचा अभिषेक केल्याने संतान प्राप्ती होते. शिवपिंडीवर उसाच्या रसाने जेव्हा आपण अभिषेक करतो तेव्हा लक्ष्मी प्राप्त होते. शुद्ध तुपाचा शिवपिंडीवर अभिषेक केला तर सुख प्राप्त होतं. पितृदोषासाठी काळ्या तिळाचा अभिषेक करावा. गरिबी दूर करण्यासाठी साखरेचा अभिषेक करावा. कर्जमुक्तीसाठी अख्ख्या मसूर डाळीचा अभिषेक करावा. दह्याने अभिषेक केला तर कामातल्या अडचणी दूर होतील. तसंच भगवान शिवांना एक बेलपत्र, पांढरं फूल, फळ अर्पण करावं. शिवपिंडीवर मूठभर अखंड तांदूळ घ्या, ते ओले करा आणि त्याचा अभिषेक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.